सातारा येथे मागील चार दिवसांपूर्वी महामार्गावरील उड्डाणपुलावर चारचाकी वाहने घेऊन रील्स बनवणाऱ्या पाच जणांवर सातारा पोलिसांनी कारवाई केली आहे. नवीन चारचाकी वाहनामागे इतर वाहने घेऊन रील्स बनवत बाकी वाहनांना अडथळा निर्माण केल्याप्रकरणी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. कारवाई करण्यात आलेल्यांमध्ये ओम प्रवीण जाधव, वय एकवीस वर्ष, राहणार तारळे, तालुका पाटण, जिल्हा सातारा, सध्या राहणार जुना आर टी ओ चौक, सातारा. कुशल सुभाष कदम, सदर बाजार, जरंडेश्वर नाका, सातारा. सोहम महेश शिंदे, वय वीस वर्ष, राहणार शिंगणापूर, तालुका माण, जिल्हा सातारा. निखिल दामोदर महांगडे, वय सत्तावीस वर्ष, राहणार परखंदी, तालुका वाई, जिल्हा सातारा. तसेच एका अल्पवयीन युवकाचा समावेश आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.